तर मित्रांनो, मी हा जो इथे उभा आहे ना तो पुण्याचा केंद्रबिंदू म्हणजे सदाशिव पेठ, त्याच्या बाजूला नारायण पेठ, त्याच्या अलीकडे पलीकडे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार अशी वारांची नावं असलेल्या पेठा. हे पुणेकरांचं पुण्याचं वैशिष्ट्य आहे बरं का. मित्रांनो, आणखीन एक गंमत आहे बघा. अहो, या केंद्रबिंदूपासून तुम्ही कुठल्याही दिशेला अगदी अर्ध्या किंवा एक किलोमीटरपर्यंत गेलात ना तर तुम्हाला आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अनेक विद्वान मंडळी भेटतील, अगदी ख्यातकीर्त. इतकंच कशाला, उत्तरेकडे जा, वायव्येकडे जा, ईशान्येकडे जा, पूर्वेला जा, पश्चिमेला जा, तुम्हाला एक ना एक तरी आंतरराष्ट्रीय कीर्तीचा विख्यात विद्वान भेटेलच. याच भागात लोकमान्य टिळक होऊन गेले, गोपाळ गणेश आगरकर होऊन गेले, भालाकार भोपटकर होऊन गेले. पण मित्रांनो, विद्वानांच्या माहेरघरी सुद्धा एक गंमत होती बरं का, विक्षिप्तपणा. अर्थात सगळेच विद्वान काही विक्षिप्त नव्हते.
ते मला वाटतं यांनी बाहेरच
म्हणजे काय, आपण आपण चेक द्यायचो आणि पुन्हा ते परत यायला नको.
हो बरोबर आहे, पण मला वाटतं बघितलं होतं का आपण?
हे यांनी चेक केलं होतं मला वाटतं, तुम्ही बघितलेलं आहे.
म्हणजे आता मला वाटतं बाकीचं आपलं सगळं चर्चेचं काम झालेलंच आहे.
मग काय हरकत नाही आहे. हो हो.
फक्त एक महत्वाचा मुद्दा तेवढा बाकी राहिलेला आहे.
तो कोणता?
अहो, आपली व्याख्यानमाला या वर्षी शताब्दीच्या महोत्सवात प्रवेश करते.
हो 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 बरोबर.
त्यामुळे माझा असा ठाम निर्धार आहे की ह्या वर्षीचे व्याख्याते हे पुण्याच्या विद्वान मंडळींपैकीच असावेत.
हां, जरूर जरूर. आमचा ह्या सूचनेला पाठिंबा आहे.
आता पुढचा मुद्दा, या व्याख्यात्यांना पुण्यात जाऊन भेटायचं, त्यांच्या तारखा ठरवायच्या, हे महत्वाचं काम मी आपले कार्यवाह वामनराव देसाई यांच्यावर सोपवतो. अहो, अशा कामाचा त्यांना अनुभव पण आहे.
काहीच हरकत नाही.
वामनराव, तुम्हालाही मान्य आहे का?
कार्यकारिणीनं घेतलेल्या निर्णयानुसार ही जबाबदारी मी चोख पार पाडीन असं मी आपल्या सगळ्यांना आश्वासन देतो. तसंच आपण सगळ्यांनी माझ्यावर जो एवढा मोठा विश्वास दाखवलाय त्याबद्दल मी सगळ्या कार्यकारिणीचा आभारी आहे.
तर मग वामनराव, उद्या सकाळच्या पहिल्या गाड्यान तुम्ही आपलं निघा, म्हणजे नंतर उगीच घाई गडबड नको.
ठीक आहे, मी सकाळी लवकरच निघतो.
मग आजची सभा संपली असं मी आता जाहीर करतो.
डवळ्या पावळाची जोडी मला लागली त्याची गोडी, अरे गोडी रे गोडी लागली गोडी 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 गोडी, डवळ्या पावळाची जोडी. या साहेब, आज लई टाइम झाला का?
या, नमस्कार. हा, जरा काम शिल्लक होतं म्हटलं तेवढे उरकून मगच रस प्यायला जावं.
असं ते बरोबर आहे म्हणा. अहो रस काय रोजचाच आहे, तो कुठं जातोय?
बरं ते जाऊ दे. काल मी तुम्हाला जे बोललो ते पटलं का?
काल बोलला पटलं साहेब.
हा,
रोजच्याला तुम्ही काही नवीन नवीन सांगत बसतात, पण आमच्या डोसक्यात शिरायला नको का?
तुमचे एक जाऊ द्यात. आपण आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या ज्या अर्थशास्त्रज्ञांनी सांगितलं ना तरी सुद्धा ते राज्यकर्त्यांना कळत नाही की पटत नाही.
हा तेच तर मी म्हणतोय, पण कालच जरा.
ते जाऊ द्या हो. मागच्या आठवड्यात वॉशिंग्टनला एक अर्थशास्त्रज्ञांची परिषद झाली. विषय होता महाराष्ट्रातील साखरेचं राजकारण आणि ऊसाचं उत्पादन. अहो तिथे पेपर वाचला ना मी.
होय साहेब, आमच्याकडे पण रोज पेपर येतो. म्या समज मोठ्या अक्षरातलं वाचतो आणि पोरासनी नेऊन देतो.
अहो तो पेपर नाही बरं का गुऱ्हाळवाले, तो पेपर नाही. अहो हा पेपर म्हणजे अभ्यास करून विचार करून लिहिलेला एखाद्या विषयावरचा निबंध.
असं होय. पण साहेब, आपल्या इथल्या ऊसाची माहिती साता समुद्रापलीकडे असलेल्या माणसांना कशापायी लागती?
खरंच अहो साखर उत्पादनाचं अर्थशास्त्र जगाच्या आणि देशाच्या अर्थशास्त्राशी फार निगडीत आहे बरं.
असं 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 हा मग बरोबर आहे. हा बरोबर आहे बरोबर आहे.
मागं नाही का मी रोमहून परत आल्यावर तुम्हाला सांगितलं होतं तिथल्या साखरेबद्दल?
पण तिथल्या ऊसाचा रस गोड असतो का साहेब?
पण मी कशाला तिथे रस पितोय? मी तिथे गेलो होतो कॉन्फरन्सला. तिथे काय चर्चा झाली माहितीये का? तिथे अशी, मला वाटतं मी तुम्हाला सगळं मागे सांगितलंय.
माग तुम्ही समजा काय सांगितलं होतं, पण काय रोजच्या रोज तुम्ही काय काय येऊन सांगता, आमचं डोकं म्हणजे ऊसाचं चिपाड झालंय बघा, काय बी लक्षात राहत नाही.
आपला महाराष्ट्र शुगर प्रोडक्शन मध्ये एकदम अग्रक्रमावरती आहे.
अरे
आता साखर उद्योग आणि ग्रामीण विकास या विषयावर माझं सारखं लेखन चालू असतं बघा.
हा हम्म
आता पुढच्याच आठवड्यात मी फ्रँकफूट आणि पेरूला जातोय.
असं होय साहेब, तिथनं एक गंडेरीचं सॅम्पल घेऊन या बघा.
हो असं म्हणताय.
रस आहे का थंडगार?
हा रस पण आहे, थंडगार पण आहे. बसा बसा बस. डवळ्या पावळ्याची जोडी, माझ्या ऊसाच्या रसाची लई गोडी. घ्या एकदम गोड.
अ, अ, साहेब, मला तुम्हाला एक पत्ता विचारायचा होता.
हा.
अहो मला नाही का विचारायचा, मी सांगितलं नसतं का?
नाही तसं नाही, पण
असू द्या हो, तुम्हाला कोणाचा पत्ता हवाय?
अ, वनमालाबाई गणपुले इथल्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत पहा त्या.
वनमालाबाई गणपुले म्हणजे?
हा साहेब साहेब त्या बाई ना का त्या त्या बाई म्हणजे पोरांवरती काहीतरी लेक्चर बिक्चर देतात, दो या तीन बस.
हा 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 हा.
असंच काहीतरी आहे.
तुम्हाला कशाला हवाय त्यांचा पत्ता?
म्हणजे त्याचं काय आहे, आम्हाला त्यांचं व्याख्यान ठरवायचं आहे. साताऱ्यात आमच्या संस्थेची पसंत व्याख्यानमाला चालते, त्याच्यात आम्हाला त्यांचं व्याख्यान
त्यांचं व्याख्यान ठरवणार? अहो त्यांचा विषय म्हणजे एकच. बरं, पण महाशय आपलं नाव काय?
अ, अ, वामनराव वामनराव देसाई.
हे बघा वामनराव, फॅमिली प्लॅनिंग किंवा त्याचा प्रचार म्हणा हवं तर हा होणं आवश्यकता आहेच, पण त्याबरोबरच साखरेचं अर्थशास्त्र हे सुद्धा देशाच्या दृष्टीने तितकंच महत्वाचं आहे. अहो उसाचे कांड महाराष्ट्राचं भवितव्य पार बदलून टाकेल. काय
सर्व समज गोड करून टाकेल.
हो हो, तुमचं उसावरचं अर्थशास्त्र बरोबर आहे, अ, पण मला आपला
बापरे, अहो बरा उशीर झालाय. नाही काय आहे, ब्रिटिश कोलंबियाचे लोक माझी वाट पाहत असतील. हे बघा, मी सातारा येऊन तुमच्याकडे नक्की व्याख्यान देईन.
अ, अहो पण मला
नाही नाही, हे बघा, या ऊस लावणाऱ्या सगळ्यांना हे सगळं कळलंच पाहिजे. तुम्ही मला तारीख कळवा, मी येतो. हा.
अहो साहेब, पण मला अहो मला आपला गेले. आता कुणाचं व्याख्यान ठरवलंय कुणास ठाऊक.
काय झालं साहेब?
अहो सगळाच घोटाळा झाला.
घोटाळा?
हे गेले, त्यांचा नाव पत्ता सुद्धा मला माहिती नाही. अहो मग पत्र कसं पाठवणार मी त्यांना? तुम्हाला माहिती आहे कुठे राहतात ते?
ती बघा ते कोपऱ्यावर गोखले साला दिसते ना बघा, तिथे अभ्यास करतात ते.
म्हणजे गोखले इन्स्टिट्यूट ऑफ म्हणजे जागतिक कीर्तीचे अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर व्ही एस खांडेकर तर नव्हते ते? आणि उसाच्या गुऱ्हाळात अर्थशास्त्रावर चर्चा, काही का असे ना. बरं झालं मला एक चांगले व्याख्याते मिळाले.
साहेब चार आणि ग्लास.
अ, हो, म्हणजे मी विसरलोच होतो. अ, हे घ्या. अ, बरं झालं. आणि अ, हा पत्ता माहिती आहे का हो तुम्हाला? अ, चिंतो वामन सरपोतदार.
हा सर की पोतदार?
अ, सरपोतदार म्हणजे अ, प- पगडी घालतात, मिशा आहेत बघा मोठ्या, हा, आणि चष्मा सुद्धा लावतात. अ, मोठे इतिहास संशोधक आहेत ते.
हा ते आपल्याला काय माहित नाही, पण पगडी मिशान चष्मा ते बघा ते समोर गल्ली दिसत ना, तिकडनं डाव्या अंगाला जायचं, त्याच्या उजव्या अंगाला जो बंगला दिसतो ना तो त्यांचा.
अ, बरं, अ, मी शोधतो.
हा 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 मी बी thank you.
Thank you. हा.
हा
हम्म, अठराशे अठ्ठ्याऐंशी बरोबर. हम्म.
आत येऊ का? मी आत येऊ का? मी आत येऊ शकतो का?
अहो या, दार उघड आहे म्हणजे आत यायचंच, त्यात परवानगी काय विचारायचे? या.
नमस्कार.
नमस्कार.
मी मी बसू शकतो का?
अहो पुन्हा तेच, सारख्या परवानग्या कसल्या विचारताय? आता जागा आहे म्हणजे बसायचंच. तिथे कुठे जागा असेल तिथे बसा बसा.
हो.
हा,
नाही, आपलं एक रिवाज पद्धत म्हणून.
हे बघा, रिवाज पद्धत तुम्ही आम्हाला शिकवू नका. मराठ्यांचे काय की मोंगलांचे काय की अगदी ब्रिटिशांचे काय, रीतिरिवाज आम्हाला मुखोद्गत आहेत. इतिहासाचं संशोधन म्हणजे काय चेष्टा वाटली तुम्हाला? आपण कुणाला किंमत आहे इतिहास संशोधकाची काय आणि इतिहासाची काय? काय बरोबर आहे की नाही माझं म्हणणं?
हो, तसं तसं आपलं म्हणणं बरोबरच आहे.
तसं म्हणजे अहो शंभर टक्के बरोबर आहे माझं म्हणणं. पण जनसामान्य या इतिहास संशोधनाच्या कामाला मढी उकरणं असं म्हणतात. त्याला काय म्हणावं? काय नाव, काय गाव, मुलूक कोणता? हे बघा, मला जास्त वेळ घालवायला माझ्यापाशी नाही. काय कळलं? आम्ही महाराजांना जास्त काळ तिष्ठत ठेवू इच्छित नाही.
पण पण मी कोणी महाराज वगैरे नाहीये.
अच्छा, वेळ आहेत की काय तुम्ही? अहो तुमचं नाव गाव काही ठाऊक नसताना मी तुम्हाला महाराज म्हणेनच कसं? या आमच्या अभ्यासाच्या संदर्भामध्ये खुद्द शिवाजी महाराजांशी सुसंवाद साधतो आम्ही, तेव्हा त्यांना तिष्ठत ठेवू शकत नाही असं म्हणायचंय मला. येणाऱ्या जाणाऱ्या कुणालाही महाराज म्हणण्या इतकं मी मूर्ख आहे असं वाटलं की काय तुम्हाला? काय कळलं?
हो हो कळलं ना.
ठीक झालं. बोला, कामाचं बोला. तुमचा काय की माझा काय, वेळ हा महत्वाचा. उगाचच पाल्हाळीत काही सांगत बसू नका. थोडक्यात कामाचं बोला.
आमची एक पसंत व्याख्यानमाला म्हणून असते, त्याच्या व्याख्यानाची निमंत्रण करायला आलो होतो आम्ही. आम्ही म्हणजे मी. यंदा पुण्यातील सगळ्या विद्वान मंडळींना व्याख्यानाला बोलवायचं असं आमच्या कार्यकारिणीनं ठरवलंय.
ते काही जे ठरवलं ते चांगलं ठरवलं कार्यकारिणीनं, पण ते ठरवल्याबद्दलचा काही लेखी पुरावा आणि ज्यांच्याबद्दल हे सगळं ठरवलं त्यांना काही विचारण्याची पद्धत वगैरे?
तेच विचारायला आलो होतो मी.
मग ते आल्याबरोबर सांगायचं. इतका वेळ कशाला घालवलात? हे बघा, वेळ वाया घालवू नका. वेळ तुमचा काय की माझा काय महत्वाचा आहे. काय विचारायचं ते विचारायला लागेल.
हो हो विचारतो ना.
हा,
आपण व्याख्यानाला याल का?
अहो एकदम येणार का म्हणून काय विचारता? विषय काय, व्याख्यान मला किती दिवस आहे, नेणे आणण्याची सोय काय, भोजनाची सोय काय, निवासाची सोय काय, मानधन देणार की नाही, या सगळ्याचा खुलासा नको व्हायला. मग ठरवू व्याख्यानाला यायचं की नाही ते. एकदम हातघाईवर येऊन काय विचारता व्याख्यानाला येणार का म्हणून? अहो ब्रह्मचारी माणूस मी, व्याख्यानाची व्यवस्था नीट नको का ठरवायला मला? हा, आले आपले व्याख्यान ठरवायला.
नाही म्हणजे सगळी तयारी करू ना आम्ही, आपण फक्त सांगा आम्हाला.
मला आता जास्त वेळ नाही, तेव्हा लिहा.
हो हो
तुमचं ठरलं की मला काय ते लेखी कळवा, म्हणजे मग मी तारीख वगैरे तुम्हाला कळवीन.
बरं. विषय
विषय विषय तुम्हाला काय हवा तो ठेवा, मला हवं ते मी बोलेन.
आपण पुण्यातील आणखी काही विद्वान किंवा प्रसिद्ध व्याख्यात्यांची नावं सुचवू शकाल का?
अहो पुण्यात विद्वानांना आणि व्याख्यात्यांना काय कमी आहे? इथून अर्धा फरलांग सुद्धा जाण्याची गरज नाही. त्याच्या आधीच कोपऱ्यावरती ते आयुर्वेदाचार्य पांगम वैद्य भेटतील. हा, त्यांना विचारा व्याख्यानाबद्दल. पण बाकीचा मात्र तपशील सगळा ठरवून घ्या, अगदी लेखी. नुसतं जाऊन विचारू नका व्याख्यानाला येणार का म्हणून. काय समजलं?
हो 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 सगळं बरोबर लेखी ठरवून घेतो.
कळलं ना? हा हा, या.
हां, निघतो.
हो हो, नमस्कार, या या.
नमस्कार. Excuse me sir.
No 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 no, डिफिकल्टी, शंका वगैरे सगळं कॉलेजवर, रस्त्यात नाही.
Sir मला जरा,
अहो वाटेल तिथे कसल्या शंका विचारता?
अहो मी तुमचा विद्यार्थी नाहीये.
हे पहा, तुम्ही विद्यार्थी असाल नाही तर पालक असाल, पण तुमच्या पाल्याला कॉलेजमध्ये मी कुठे शोधून काढू? तुम्ही कॉलेजवर जा आणि सगळी चौकशी करा.
अहो मी कुणाचाही पालक नाहीये, निदान पुण्यात तरी.
हं?
मी परगावहून आलोय.
परगावून आलात, मग पुस्तक वगैरे कशाला मागतायत?
अहो पण मला यातलं काही नकोय, मला फक्त एक पत्ता हवाय. पत्ता.
पत्ता हवाय?
हो.
अहो मग नोट्स कशाला मागितल्यात तुम्ही?
अहो मी कुठे नोट्स मागितल्या, मी कुठे काय मागितलोय?
हा, मग काय हवंय तुम्हाला ते जाऊन द्या. काय पाहिजे तुम्हाला? कुणाचा पत्ता हवाय?
अहो ते इथले एक सुप्रसिद्ध वैद्य आहेत ना, पांगम.
हा,
पांगम, हा त्यांचा पत्ता हवाय मला.
पांगम. कुठे राहतात ते?
कुठे राहतात? अहो मला कसं ठाऊक असणार?
म्हणजे
मला माहिती असतं तर मी गेलो नसतो का त्यांना भेटायला?
म्हणजे तुम्ही त्यांचा पत्ता बरोबर आणलात नाही. हा, मग तुम्ही असं करा, घरी जा आणि त्यांचा पत्ता घेऊन या बघू.
नाही ना. काय घरी?
हो
अहो अहो मी परगावहून आलोय, साताऱ्याहून.
हा, ते अहो साताऱ्याहूनच ना, मग सोपं आहे की, अगदी तीन चार तासाचा प्रश्न आहे.
हो हो.
अहो तुम्हाला सांगतो, मागे एकदा मी रत्नागिरीला गेलो आणि ज्या माझ्या स्नेहाचा पत्ता शोधून काढायचा होता तो पत्ता राहिला पुण्यात.
मग मी काय केलं असेल असं वाटतं तुम्हाला?
काय?
परत पुण्याला आलो, पत्ता घेतला आणि रत्नागिरीला गेलो आणि त्या सद्ग्रस्ताचा पत्ता शोधून काढला. आता बोला, आता मला सांगा, रत्नागिरीपेक्षा पुणे आठ दहा टक्क्यांनी तरी मोठं आहे की नाही?
हो.
मग एवढ्या मोठ्या शहरामध्ये तुमच्या त्या जंगम का कोण विद्वान त्यांचा पत्ता कसा आपण शोधायचा?
अहो जंगम नाही, पांगम.
हा, अहो तेच ते तेच ते
पांगम नाही, म्हणजे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण पांगम वैद्य म्हणजे बघा इथले आयुर्वेदातले एक मोठे तज्ञ आहेत, व्यासंगी विद्वान पण आहेत आणि खूप सुप्रसिद्ध पण आहेत पुण्यात ते.
हा, अहो ते असतील हो, पण तुम्हाला सांगतो पुण्यामध्ये विशेषतः या भागात विद्वान व्यासंगी वगैरे खूप लोक राहतात. आता मला सांगा, त्या सगळ्यांचा जर पत्ता शोधून काढायचा म्हणजे कॉलेजात शिकवायचं कुणी? तेव्हा तुम्ही असं करा, मला अजिबात वेळ नाही, मला कॉलेजवर जायला पाहिजे, तुम्ही दुसऱ्या कुणाला तरी पत्ता विचारा. अहो तुम्हाला सांगतो, काळ काम वेग हे मुख्य आहे, पत्ता गौण आहे, व्यर्थ आहे. काय कळलं? बर.
अहो पण अहो वैद्य साहेब भेटतील ना?
भेटतील का? आम्ही कशाला थांबलो इथे? आम्हाला काही दुसरं काम नाही म्हणून.
नाही, वैद्य साहेब दवाखान्यात आहेत, बरं झालं नाही?
अहो सहा सहा महिन्यापूर्वीपासून अपॉइंटमेंट घ्यायला लागते, नाहीतर साधं दर्शन सुद्धा होत नाही.
नाडी बघू. पाच मिनिटं धड रांगेत उभा राहता येत नाही, मूर्ख लेकाचे. डोळे बघू, कुठून येतात कोणास ठाऊक. जीभ दाखवा. हम्म. हे पहा बाई, या व्याधीनं तुम्हाला पाच वर्ष ग्रासलंय. मग पाच वर्ष आधीच का नाही आलात माझ्याकडे? हा? का वैद्याकडे जायचं आणि पेशवे पार्कात जायचं सारखंच समजताय तुम्ही? हा, केव्हाही जायचं आपलं सवडीनं.
त्याचं काय आहे वैद्यराज, माझे मिस्टर की नाही मोठ्या हुद्द्यावर आहे, त्यामुळे आम्ही दिल्ली, बँगलोर, कलकत्ता झालंच तर.
हे बघा बाई, मोठ्या पदावरच्या इस्माच्या बायकोनं वैद्याकडे सवडीनं जायचं असं होत नाही. नसत्या सबबी मला सांगू नका.
अहो, रोग हाताबाहेर गेल्यावर रोग्याला जिवंत ठेवायला माझ्याकडे संजीवनी मंत्र नाही. रोग समूळ नष्ट करण्यासाठी, आटोक्यात ठेवण्यासाठी काटेकोर नियम पाळले पाहिजेत. नियम, नियम म्हणजे नियम.
हो हो, यापुढे नक्की काळजी घेईन मी.
घेईन नाही, घ्या. आणि हे पहा, पथ्याला पर्याय नाही. पथ्य पाळायचं नसेल तर माझ्याकडे पुन्हा येऊ सुद्धा नका. औषध दिले जाणार नाही. काय
हो हो, पथ्य पाणी नीट सांभाळीन मी, तुम्ही काही काळजी करू नका.
मला काळजी करायचं काय कारण? हा? आणि तुम्हीही काळजी करू नका, काळजी घ्या.
घेईन घेईन. आपल्याला भेटण्याचा आणि या मेल्या गुडघ्याच्या व्याधीवर उपचार करून घ्यायचा सहा महिने प्रयत्न करते हो मी, पण मेली अपॉइंटमेंटच मिळेना. आमचे हे म्हणजे पैशांचा प्रश्नच नाही, अगदी हवे तितके देऊ, अगदी तुम्ही सांगाल तितके, पण पांगम वैद्यांचा हातगुण म्हणजे अगदी.
हे बघा, उगाच वर्णन करून माझा वेळ घालवू नका. तुम्हाला पंधरा दिवसाचं चाटण आणि ह्या दुखणाऱ्या गुडघ्यांवरती लावण्यासाठी एक लेप देतो. तो दिवसातून तीन वेळा लावा. चाटण सकाळ संध्याकाळ घ्या. चहा, कॉफी, तेलकट, चमचमीत पदार्थ पूर्ण बंद.
हा वैद्यराज, ही आपली फी.
शंभर रुपये काय काढताय?
म्हणजे?
हा, तपासणीचे रुपये तीन आणि औषधाचे एका दिवसाचे आठ आणे, याप्रमाणे पंधरा दिवसाचे साडेसात रुपये, असे दहा रुपये आठ आणे मला सुट्टे द्या.
हा, इश्श, एवढेच पैसे? दहा रुपये आठ आणेच? अहो बाकीचे डॉक्टर तर.
इतर डॉक्टरांचं मला सांगू नका. केवळ पैसेच कमवायचे असते तर समोरचे पाच सात वाडे मी विकत घेतले असते, पण नाही. काय ठराविकच पैसे घ्यायचे, त्यात बदल नाही. पैसे
हे घ्या, दहा रुपये आठ आणे.
हा तुम्ही या या. अहो महाशय, अहो झोपा काढण्यासाठी सार्वजनिक बघा पुणे म्युनिसिपालिटीनं तयार केल्यात ना. हा, काय रेल्वे स्टेशन वाटलं तुम्हाला? अपॉइंटमेंट घेतली आहे का?
अहो मी साताऱ्यावरून आलो होतो व्याख्यानाचं निमंत्रण द्यायला.
व्याख्यान?
हो.
कसलं व्याख्यान?
नाही म्हणजे आपलंच व्याख्यान. साताऱ्यात आमची पसंत व्याख्यानमाला म्हणून आहे. या वर्षीच्या सत्रात आपण व्याख्यान द्यावं ही विनंती करायलाच मी इथे आलो होतो. आपला आयुर्वेदातील गाढा अभ्यास, लौकिक आणि आपला हातगुण याविषयी आम्ही साताऱ्यापर्यंत ऐकून आहोत.
हम्म ते जे काही ऐकून आहात ते व्याख्यान न दिल्यामुळे. अहो नुसती व्याख्यान देणारे विद्वान पुण्यात पुष्कळ आहेत, त्यांच्यापैकी मी नाही. अहो नुसती व्याख्यान देत बसलो तर रोग्यांवरती औषधोपचार कोण करणार? असल्या फालतू गोष्टीत मी वेळ घालवत नसतो.
हम्म तर हा बिचारा सामाजिक कार्यकर्ता व्याख्यानमालेमध्ये पुण्यातल्या विद्वानांची व्याख्यानं ठरवण्यासाठी पुण्यामध्ये आला. आता त्याला पुणेकरांच्या विक्षिप्तपणाची आणि विद्वत्तेची काय कल्पना. त्याला वाटलं व्याख्यानं ठरवलं असा कितीसा वेळ लागणार आहे. पण गुऱ्हाळवाल्याला सुद्धा साखर उद्योगाचं अर्थशास्त्र समजावून सांगणारे आमचे खांडेकर काय, किंवा ब्रह्मचर्याचं वेगळंच आयुष्य जगणारे चिंतो वामन काय, किंवा मोजकेच पैसे घेणारे आयुर्वेदाचार्य पांगम काय, त्या सगळ्या विद्वानांची व्याख्यानं ठरवणं तर दूरच राहिलं, पण त्यांच्या विक्षिप्तपणाशी व्याख्यानांची सांगड घालणं सुद्धा त्याला अवघडून गेलं.